भारतीय लोकांचं डोकं कोडिंगमध्ये फारच भन्नाट आणि वेगळं चालतं असं मला माझ्या काही चायनीज मित्रांनी सांगितलं होतं. खरं खोटं देवाला ठाऊक, मला कोडिंगबद्दल काही विशेष माहिती नाही. पण एक गोष्ट माहिती आहे की ए आय आहे ना, ते बेसिक कोडिंग करतं, बॉयलर प्लेट. पण हे जे गुंतागुंतीचं कोडिंग आहे ना, त्याच्याकरता मानवी मेंदूची पुढचे कित्येक वर्ष जरुरी आहे. त्याच्यामुळे भारतीय एकदम डिमांडमध्ये असणार. पण तुम्ही विचार करा की समजा लीलावती हॉस्पिटल तुमच्या मालकीचं आहे आणि तुमचा करार आहे की रेडिओलॉजिस्टला जलाशयाचा देखावा मिळेल असा बंगला बांधून द्यायचा. अहो, बांद्र्याला सी व्ह्यू बंगला बांधला तर लीलावती हॉस्पिटल विकायची पाळी येईल. त्याच्यापेक्षा रेडिओलॉजिस्ट आहे ना तो, मग फिल्म वाचायला त्याला बांद्र्याला कशाला यायला पाहिजे? उल्हासनगरला काळू नदीच्या किनारी त्याला द्या ना बांधून राजवाडा. तसं कधी ना कधीतरी होणारच होतं ना. कोडिंगसाठी चौऱ्याऐंशी लाखाचं पॅकेज अमेरिकेत द्यायच्याऐवजी बेचाळीस लाखात ते कोडिंग भारतात करून घेतील. आणि दुसरं काय आहे, समजा भारतीय म्हणाले आमचं डोकं एकदम वेगळं चालतं आणि आम्ही अमेरिकेकरता याच्यापुढे कोडिंग करणारच नाही. म्हणजे अमेरिकनचे जो टेक जायंट आहे त्यांचा कदाचित कणाच मोडेल, आम्ही नाही भारतीय डोकं देणार अमेरिकन कंपन्यांना. अहो पण माझ्यासारखे जे लोक आहेत हजारो अमेरिकन नागरिक, आणि मीच नाही अहो, आपल्या किती मंत्र्यांची मुलं पण आहेत अमेरिकन नागरिक. आता आमच्यासारख्या लोकांची जी मुलं आहेत ते हजारो लाखो आहेत, ती जी मुलं आहेत ती नॅचरल बॉर्न अमेरिकेचे नागरिक आहेत आणि जेनेटिकली बघायला गेलं ते शुद्ध भारतीय आहेत. म्हणजे त्यांचं डोकं चालतं ते इंडियन लोकांप्रमाणे. मग अमेरिकेला गरज काय पडणार? त्यांच्याकडे होम ग्रोन इंडियन माल आहे की, म्हणजे हापूस आंब्याची आयात कशाला करा, त्यांनी रोपच मागवले आहेत. तुम्ही म्हणाल काय DrRaviGodse आज स्वतःला हापूस आंबा वगैरे म्हणताय, रायवळ आहात रायवळ. अहो मी रायवळ आहे, मी माझी पायरी सांभाळून वागेन. पण बाकीचे हापूस आंब्याची कलमं बघा ना. पण ह्याच्यात मुख्य मुद्दा आपण विसरतोच आहोत. हे जे कोडिंगचं आपण आउटसोर्स म्हटलं ते चीनला नाही करू शकत अमेरिका, भारतात करू शकतो. का? कारण भारत हे अमेरिकेचं मित्रराष्ट्र आहे. आपण दोघंही लोकशाही आहोत, एकमेकांवर प्रेम आहे. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. हा नावडणारा विषय आपल्या दोघांना कोणता आहे आणि तो काढायचा नाही ते सगळं बरोबर माहिती आहे. तर मैत्रीने एकमेकांशी करणं याच्यातच भलं आहे आणि याच्यातून असाच मार्ग निघेल. DrRaviGodse.